खोलीत खिडक्या बंद करून राहुल आरामात बसला होता. चुकून त्याने आतून दरवाजाला कडी लावायला विसरला होता. अचानक त्याची आत्या आत आली. समोरचं दृश्य पाहून ती लगेच बाहेर पळून गेली, पण त्याने आपलं काम थांबवणं गरजेचं समजलं नाही. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याची आत्या म्हणाली, काय राहुल, आत काय करत होतास? त्याने उत्तर दिलं, आत्या, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे, आता माझ्या तोंडून काय ऐकायचं आहे? तेव्हा आत्या म्हणाली, ठीक आहे, पण तुला आपलं काम थांबवायला हवं होतं. तेव्हा त्याने म्हणालं, आत्या, मला काय माहीत होतं की तुम्ही त्या वेळीच खोलीत याल आणि तरीही मी काही चुकीचं करत नव्हतो. तेव्हा आत्या म्हणाली, ती गोष्ट नाही, पण तरीही तुला माहीतच आहे की जेव्हा कोणी त्या कामाला पाहतं तेव्हा त्याचं मनही तेच करण्याची इच्छा करू लागतं. तेव्हा राहुल म्हणाला, मग आत्या, तुम्हीही येताना माझ्यासोबत? आत्या म्हणाली, मन तर माझंही खूप आहे, पण तुला माहीतच आहे की तुझे आत्याबा कित्येक दिवसांपासून बाहेर गेले आहेत आणि मी एकटी सगळं कसं करू? ते तेव्हा राहुल म्हणाला, आत्या, तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुम्हाला मदत करू शकेन. मी तुमच्यासोबत ती सगळी कामं चांगल्या प्रकारे करू शकतो. तेव्हा आत्या म्हणाली, तुझं डोकं खराब झालं का? आत्या आणखी काही बोलण्याआधीच राहुल तिथून पळून गेला. खरं तर तो आपल्या आत्यासोबत खूप आधीपासून ते काम करायला उत्सुक होता, पण त्याला बोलायची हिंमत होत नव्हती. पण आज आत्या त्याला पाहून गेली होती, त्यामुळे आज बोलण्याची योग्य वेळ आली होती आणि वातावरणही अनुकूल होतं. म्हणून त्याने आपली मनातली गोष्ट बोलून दाखवली. यातून त्याला एक गोष्ट कळली की बोलण्याचाही एक योग्य वेळ असतो आणि त्या वेळी बोललं तर गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. एक रात्री आत्याबा आणि आत्या गच्चीवर काम करत होते, तेव्हा राहुल त्यांना पाहत होता. तो काही वेळ तिथे उभा राहून पाहत होता, जणू त्याच्या समोर एखादी चित्रपटाची कथा चालू आहे. आत्याबा आणि आत्या यांना पाहून त्याला खूप मजा येत होती. आत्याबा आपली पूर्ण ताकद लावून काम करत होते. राहुलचं अजून लग्न झालेलं नव्हतं आणि तो तेवीस वर्षांचा होता. त्याची आत्या खूपच सुंदर आणि आकर्षक होती. ती नेहमी त्याच्यासोबत मस्तीमजाक करत असे.
आत्या आणि त्याच्यात एक चांगली मैत्री होती. जेव्हा आत्या नव्याने या घरात लग्न होऊन आली होती, तेव्हा तिला खूप गर्व होता आणि तो गर्व असणं साहजिकच होतं, कारण ती एखाद्या नायिकेपेक्षा कमी नव्हती. आत्या उंच होती, तिचे डोळे गोल आणि रंग गोरा होता. तिची फिगरही खूप छान होती. जेव्हा ती राहुलकडे पाहायची, तेव्हा तिच्या नजरेने त्याचं हृदय भेदून टाकायचं. पण जेव्हा तो काही बोलायचा, तेव्हा ती तोंड वाकड करायची. तेव्हापासून त्याला समजलं होतं की आत्या आपल्या सौंदर्याचा खूप गर्व करते. राहुलचे आत्याबा एका कंपनीत काम करत होते. ते जिथे काम करत होते, ती जागा त्याच्या घरापासून सत्तर किलोमीटर दूर होती. त्यामुळे त्यांना परत यायला मध्यरात्र व्हायची आणि कधीकधी ते तिथेच राहायचे, कित्येक दिवस घरी यायचे नाहीत. रोज येणजाणं खूप कठीण होतं. जेव्हा आत्याबा घरी नसायचे, तेव्हा आत्या आपल्या खोलीत एकटीच राहायची. राहुलने आत्या अनेकदा एकट्याने तडफडताना पाहिलं होतं आणि तिला पाहून त्याला जाणवायचं की आत्याबा मध्यरात्री घरी येतात, कधी काम करत असतील तर कधी नाहीत. आत्या जितक्या प्रेमाची अपेक्षा करते, तितका प्रेम आत्याबा तिला देऊ शकत नव्हते. ही गोष्ट त्याला चांगलीच समजली होती. एक एक दिवस सकाळी राहुलने पाहिलं की आत्या खूप उदास दिसत होती. मग त्याने विचारलं, आत्या, काय झालं? तुम्ही इतक्या उदास का दिसत आहात? तेव्हा आत्या म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही. मग राहुलने तिच्यासाठी मेडिकलमधून औषधं आणलं. औषधं घेऊन आत्या आपल्या खोलीत गेली. थोड्या वेळाने तो तिची तब्येत विचारायला तिच्या खोलीत गेला, तेव्हा तिला खूप ताप आला होता. तेव्हा त्याने विचारलं, आत्या, आज आत्याबा घरी येणार आहेत की नाही? तेव्हा आत्या म्हणाली, ते ऑफिसच्या कामासाठी काही दिवसांसाठी बाहेर गेले आहे. तेव्हा राहुलने विचार केला, आता काय करावं? आत्याची अवस्था तर बिघडत चालली आहे. त्याला आठवलं की त्याच्या एका मित्राचे वडील डॉक्टर आहेत. त्याने लगेच आपल्या मित्राला फोन केला आणि म्हणाला, भाई, तुला एक काम करायचं आहे. तो म्हणाला, हो भाई, सांग काय काम आहे? तेव्हा राहुल म्हणाला, तू लवकर तुझ्या वडिलांना माझ्या घरी पाठव, माझ्या आत्याची तब्येत खूप बिघडली आहे. तो म्हणाला, ठीक आहे भाई, मी आता पाठवतो. मग थोड्या वेळाने डॉक्टर साहेब आले. डॉक्टरांनी आत्याला एक इंजेक्शन दिलं आणि काही औषधं लिहून दिली. साधारण एका तासाने आत्याला आराम वाटू लागला.
दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल बाथरूममध्ये जाण्यासाठी निघाला, तेव्हा आत्या म्हणाली, राहुल, एक मिनिट माझ्याकडे येतो. तिच्याकडे गेला तेव्हा आत्या म्हणाली, प्लीज मला माफ कर. राहुलने विचारलं, कशासाठी? तेव्हा आत्या म्हणाली, जेव्हा मी या घरात आले तेव्हापासून मी तुझ्याशी कधी नीट बोलले नाही, पण तू माझी किती काळजी घेतोस. राहुल म्हणाला, आत्या, काही हरकत नाही, मी तर तुम्हाला माझीच मानतो. मग त्याने विचार केला की आत्याकडून आपलं मनातलं बोलावं का? पण मग त्याला वाटलं की आता बोलणं मूर्खपणा ठरेल, कारण आत्या आता माझ्याकडे आकर्षित झाली आहे आणि माझ्याशी बोलू लागली आहे. जर मी आता सगळं सांगितलं तर खूप घाई होईल, कदाचित आत्या नाराज होईल. म्हणून आधी आत्याचा आणखी विश्वास आणि प्रेम मिळवावं, मग बोलणं योग्य ठरेल. त्यानंतर आत्या आणि राहुल यांच्यात खूप चांगली मैत्री झाली. आता तो आत्याची प्रत्येक गोष्ट ऐकायचा आणि ती जे सांगेल ते लगेच करायचा. त्यामुळे आत्या हळूहळू त्याच्याकडे झुकू लागली होती. एक एक दिवस आत्या म्हणाली, राहुल, तुझे आत्याबा तर क्वचितच घरी येतात. तू रात्री माझ्या खोलीत ये, आपण दोघे बोलू किंवा एकत्र बसून चित्रपट पाहू. एकट्याला खोलीत मन लागत नाही. राहुलने मनात विचार केला की आत्या कदाचित मला संकेत देत आहे. आता आपलं मनातलं थेट बोलणं सोपं झालं आहे. आता कधीही योग्य वेळी बोलून टाकावं. मग तो आत्याच्या खोलीत गेला. आत्या घरातलं काही काम करत होती. आत्याला पाहून त्याचं मन मचलवू लागलं आणि तो आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहू लागला. व्हिडिओचा आवाज पूर्ण खोलीत ऐकू येत होता. त्याने तोंड बाहेरच्या बाजूला ठेवलं होतं, जेणेकरून दरवाजाकडून कोणी येत असेल तर कळेल. पण तो आपल्या मस्तीत व्हिडिओ पाहत होता आणि आवाजाचा आनंद घेत होता. त्याला कळलंच नाही की आत्या कधी खोलीत आली आणि मागे उभं राहून तोच व्हिडिओ पाहू लागली. मग आत्याने हलकं खोकलं आणि त्याने व्हिडिओपासून नजर हटवून पाहिलं तर मागे आत्या उभी हसत होती. त्याने घाईघाईत व्हिडिओ बंद केला आणि पूर्णपणे घाबरला. आत्याने त्याचे कान पकडून म्हणाली, आता का बंद केलास? घाबरलास का? त्याने थोड्या हसता आणि थोडं घाबरत म्हणालं, हो आत्या, घाबरायला तर होच जेव्हा कोणी व्हिडिओ पाहताना पकडतं. ती म्हणाली, अच्छा, आता तुला भीती वाट तेव्हा भीती वाटली नाही जेव्हा खोलीत व्हिडिओ पाहत होतास. तो म्हणाला, आत्या, काय सांगू, खोलीत एकटं असताना मन मचलतं. मग त्याने आत्याचा हात पकडून पलंगावर बसवला आणि म्हणाला, आत्या, मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे.
मी बोललो तर तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? आत्या म्हणाली, तू काहीही बोल, मला वाईट वाटणार नाही. जर मला वाईट वाटायचं असतं तर तुझ्या या कृतीची तक्रार मी तुझ्या आत्याबांकडे केली असती. हे ऐकून राहुलने थोडं डोळे खाली घेतले आणि म्हणाला, आत्या, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा या घरात आलात तेव्हापासून तुम्ही मला खूप आवडता. आत्या हसून म्हणाली, अच्छा जी, मग सांग काय करायचं? राहुल म्हणाला, आत्या, मला तुमच्यासोबत एकदा. आत्या म्हणाली, राहुल, पण हे कसं शक्य आहे? जर ही गोष्ट तुझ्या आत्याबांना कळली तर ते मला सोडणार नाहीत. राहुल म्हणाला, आत्या, आपण घरच्यांच्या नजरेपासून लपून काम करू. आत्या म्हणाली, नाही, मी तुझ्यासोबत ते सगळं करू शकत नाही. राहुल म्हणाला, आत्या, मी तुम्हाला वचन देतो की ही गोष्ट आपल्या दोघांशिवाय घरातल्या कोणालाही कळणार नाही. आत्या म्हणाली, पण राहुल, मी तुझी आत्या. राहुल म्हणाला, मग काय झालं? आपण काही चुकीचं तर करत नाही. तेव्हा आत्या म्हणाली, तुला माहीतच आहे की तुझे आत्याबा मध्यरात्री घरी येतात, थकलेले असतात, कधीकधी मला आनंद देतात. राहुल म्हणाला, मला आत्याबांबद्दल सगळं माहीत आहे आणि हेही माहीत आहे की तुम्ही फक्त आनंदी असल्याचं नाटक करता. हे ऐकून आत्याचा चेहरा उतरला आणि तिचा उतरलेला चेहरा पाहून राहुलला खरं काय ते समजलं. तेव्हा आत्या म्हणाली, राहुल, तू खरं बोलतोस. फक्त वेळ जातोय. मी तुझ्या आत्याबांसोबत खुश नाही. ते फक्त बहाणे करून झटपट झोपतात, म्हणतात की खूप दुरून चालत आलोय, थकलोय, मला झोप येते. आता सांग, रोजरोज मी त्यांना आनंद देण्यासाठी जबरदस्ती कशी करू? त्यांनी स्वतःहून माझी काळजी घ्यायला हवी. ते फक्त तेव्हाच प्रेम करतात जेव्हा त्यांची इच्छा असते. माझी काळजी त्यांना जराही नसते. हे ऐकून राहुल थक्क झाला आणि म्हणाला, आत्या, म्हणूनच मी तुमची इतकी काळजी घेतो आणि म्हणूनच म्हणतो की मी तुम्हाला आनंद देऊ शकतो. आत्या, मी तुमच्या प्रत्येक भावना आणि वेदना समजतो. तेव्हा आत्याने त्याचा हात पकडून घट्ट दाबला आणि जेव्हा आत्याने त्याचा हात दाबला तेव्हा त्याला कळलं की आत्या आतून किती तडफडत आहे. मग आत्या म्हणाली, राहुल, तू माझ्या भावना इतक्या चांगल्या समजतोस, तू किती समजूतदार झाला आहेस. पण मी तुझ्याकडे कधी लक्षच दिलं नाही. राहुल म्हणाला, हो आत्या, मी तुम्हाला पूर्णपणे समजतो. आत्या म्हणाली, चल, मी विचार करून सांगते. आणि ती आपल्या खोलीत निघून गेली.
ज्या पद्धतीने आत्या खोलीत गेली ती त्याला आवडली नाही. त्याचं मन खराब झालं आणि तो विचार करू लागला की आता काहीच होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आला, तेव्हा आत्या तिथे आली आणि म्हणाली, आज खूप स्मार्ट दिसतोस. राहुलने काहीच बोललं नाही आणि आपल्या खोलीत गेला, कारण तो आत्यावर नाराज होता. थोड्या वेळाने आत्या त्याच्या खोलीत आली आणि म्हणाली, काय झालं? तू माझ्यावर नाराज आहेस का? राहुल म्हणाला, तुम्ही माझ्या खोलीतून जा आणि तुमचं काम करा, मला तुमच्याशी बोलायचं नाही. मग तो आपल्या कामासाठी बाहेर निघून गेला. जेव्हा तो संध्याकाळी घरी परत आला, तेव्हा पाहिलं की आत्याबा घरी आले आहे. आता त्याचं मन आणखी खराब झालं, कारण आता त्याचं स्वप्न स्वप्नच राहणार होतं. आत्याबांनी त्याला पाहून विचारलं, राहुल, ठीक आहेस का? त्याने म्हणालं, हो, ठीक आहे. मग तो आपल्या खोलीत गेला. थोड्या वेळाने आत्याबांनी त्याला बोलावलं आणि म्हणाले, राहुल, ये, जेवण कर. मग सर्वजण बसून जेवायला लागले. राहुल आत्याकडे नजर टाकत होता आणि आत्या त्याला पाहून हसत होती आणि हळूच शांत राहण्याचा इशारा करत होती. आत्याबांनी जेवण आधी संपवलं आणि बाहेर गेले, पण राहुल हळूहळू जेवत होता. आत्या त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं राहुल, माझ्यावर नाराज आहेस का? त्याला म्हणाला, हो. ती म्हणाली, तू माझं का समजत नाहीस, हे चुकीचं आहे. राहुल म्हणाला, यात चुकीचं काय आहे? तेव्हा आत्या म्हणाली, तू आपल्या खोलीत जेवण कर आणि झोप. राहुल म्हणाला, मी झोपतो की नाही, तुम्हाला काय त्याचं? आणि मग म्हणाला, मी आज रात्री जागरणच करणार. असं म्हणून तो आपल्या खोलीत गेला. त्याने ठरवलं की आता काहीही झालं तरी एकदा आपलं स्वप्न पूर्ण करायचंच. मग जेव्हा सगळे झोपले, तेव्हा राहुलने आपल्या खोलीचा दरवाजा उघडा ठेवला, जेणेकरून आत्याला कळेल की तो गच्चीवर जात आहे. मग तो गच्चीवर गेला आणि तिथे दोन मिनिट बस ते तेव्हा त्याला पैंजणाचा आवाज ऐकू आला. त्याने मागे वळून पाहिलं तर आत्या गच्चीवर येत होती. ती त्याच्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, तू वेडा झाला आहेस का? इतक्या रात्री गच्चीवर काय करतोस? राहुल म्हणाला, माझी मर्जी, मी जे मनाला येईल ते करेन, तुम्ही खाली जा. तेव्हा आत्याने त्याचा हात पकडून आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, राहुल, आतून तर मलाही तुझ्यासोबत.
असं म्हणून ती थोडं थांबली आणि मग म्हणाली, पण आता आपण ते काम करणार नाही, कारण आता हे आपल्या दोघांसाठीही चांगलं आहे. पण जे काम तू माझ्यासोबत करायचं आहे ते एक दिवस तू नक्की करशील, फक्त थोडं संयम ठेव. आत्याची ही गोष्ट त्याला समजली आणि तो म्हणाला, ठीक आहे आत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल आणि आत्या चहा पीत होते, तेव्हा आत्याबा आले आणि म्हणाले, मी तुम्हा दोघांना एक गोष्ट सांगायला आलो आहे. आता मी पुन्हा परत येणार नाही. मी ऑफिसच्या कामासाठी बाहेर जात आहे आणि कदाचित नऊ महिन्यांनीच परत येईन. मग आत्याबा म्हणाले, राहुल, आता या घराची जबाबदारी तुझी आहे. तुझ्या आत्याची नीट काळजी. राहुल म्हणाला, आत्याबा, तुम्ही निश्चिंत राहा. मी या घराची जबाबदारी नीट सांभाळेन आणि आत्याचीही पूर्ण काळजी घेईन. तुम्ही फक्त निश्चिंत राहा. मग आत्याबा म्हणाले, आता दोन तासांनी माझी ट्रेन आहे. मग राहुल आत्याबांना स्टेशनवर सोडायला गेला. जेव्हा तो घरी परत आला तेव्हा आत्याचं मन खराब झालं होतं आणि ती रडत होती. त्याने विचारलं, आत्या, काय झालं? तुम्ही का रडत आहात? तेव्हा आत्या म्हणाली, रडणार नाही तर काय करू? तुझे आत्याबा आधीच कित्येक दिवसांनी यायचे आणि आता तर ते थेट तीन महिन्यांसाठी गेले आहेत. असं म्हणून ती आणखी रडू लागली. राहुलने आत्याला पलंगावर बसवून म्हणाल, आत्या, काही हरकत नाही. आत्याबांना त्यांच्या कामासाठी जावंच लागलं आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुमची काळजी घेण्यासाठी. हे ऐकून आत्याने राहुलला मिठी मारली. त्यानंतर काहीही न बोलता आत्याने त्याच्यासोबत सुरुवात केली आणि गोष्ट पुढे सरकत गेली. कारण आत्या आता खूप दुःखी होती आणि पूर्णपणे तयार झाली होती. तिने काहीही न पाहता सगळं प्रेम त्याला दिलं. मग राहुलही मागे राहिला नाही. आत्याबा नेहमी आत्याला अधुरं सोडायचे, पण आज ती कमतरता राहुल पूर्ण करत होता. त्या त्याने रात्रभर आत्याची पूर्ण सेवा केली आणि मनसोक्त आनंद घेतला. आत्या ही मनमोकळेपणाने प्रेम व्यक्त करत होती आणि वेगवेगळ्या पद्धतीने पूर्ण आनंद घेत होती. मग रात्री साधारण तीन वाजले आणि मग कुठे दोघं झोपले. दुसऱ्या दिवशी जेव्हा आत्या उठली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की ती खरंच आनंदी आहे. त्यानंतर आत्याने त्याचा हात पकडून म्हणाली, राहुल, जो आनंद तू मला दिलास त्यासाठी मी तुला धन्यवाद देते.
मला माहीतच नव्हतं की मी किती दिवसांपासून तडफडत होते. राहुल म्हणाला, तुम्ही माझं ऐकलंच नाही आणि आज पहा, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय की तुम्ही आतून किती खुश आहात. त्यानंतर आत्याने त्याला मिठी मारून म्हणाली, thank you माझ्या राहुल. त्या दिवसापासून राहुलने आत्याच्या खोलीत तिच्यासोबत झोपायला सुरुवात केली आणि आता दोघंही रोज आनंदी राहू लागले. ही कथा आम्हाला आमच्या एका प्रेक्षकाने पाठवली होती, ज्यांच्या आयुष्यात ही घटना घडली आहे. त्यांनी सांगितलं होतं की त्यांची कथा सर्व प्रेक्षकांना ऐकवावी आणि त्यांचं नाव गुप्त ठेवावं. म्हणून आम्ही ही कथा तुम्हा सर्वांसमोर मांडली. तुमची काही कथा असेल आणि तुम्हाला ती लोकांसोबत शेअर करायची असेल तर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही तुमची कथा आमच्या चॅनेलद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाठवा. जाताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही कथा ऐकवण्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे नाही किंवा अनैतिकता किंवा अश्लीलता यांना प्रोत्साहन देणे नाही. या कथेचा उद्देश समाजात घडणाऱ्या अशा मुद्द्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. या कथेद्वारे आम्ही आमच्या प्रेक्षकांना हा शैक्षणिक संदेश देऊ इच्छितो की अशा मुद्द्यांबाबत सावध राहा, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. पुन्हा भेटू काही अशाच कथेत. ही होती आजची कथा. तुमच्या या कथेबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.